सूरज चव्हाण यांना कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. सूरज चव्हाण यांना विशेष कोर्टात हजर केलंय. ईडी अधिकाऱ्यांनी चव्हाणांना वैद्यकीय तपासणीसाठी सुद्धा नेलेलं होतं. बीएमसी खिचडी घोटाळा प्रकरणी सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. आदित्य ठाकरे यांचे सूरज चव्हाण हे निकटवर्तीय मानले जातात. विशेष कोर्टामध्ये त्यांना हजर केलं गेलंय. ज्योत्स्ना गंगणे आमच्या प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. ज्योत्स्ना, अपडेट्स.
तृप्ती, अगदी बरोबर आहे. कथित खिचडी घोटाळा प्रकरण जे आहे ते कोविड काळातलं प्रकरण होतं आणि त्यावेळेस जे आहे सर्वात महत्वाचं म्हणजे सूरज चव्हाण जे आहेत त्यांना आणि मुंबई महानगरपालिकेच्या ज्या सहआयुक्त आहेत संगीता हसनाळे, ज्या अधिकारी आहेत त्या दोघांचीही चौकशी करण्यात आली होती. मात्र सूरज चव्हाण यांना जे आहे ते ईडीने ताब्यात घेतलं आणि त्यानंतर ईडीने ईडीच्या विशेष कोर्टामध्ये जे आहे, सेशन कोर्टामध्ये जे आहे ते सूरज चव्हाण यांना जे आहे ते आज हजर करण्यात आलं. त्यामध्ये सूरज चव्हाण यांनी कथित खिचडी घोटाळा प्रकरण जे आहे ते एकूण सहा पूर्णांक सदतीस कोटी इतका रुपयाचं ते प्रकरण आहे आणि असा आरोप केला गेला आहे आजच्या सुनावणीमध्ये की सूरज चव्हाण जे आहेत त्यांनी अडीचशे ग्रॅमचं खिचडीचं पाकिट होतं, ते त्यांनी पाकिट जे आहे ते एकशे पंचवीस ग्रॅम इतक्या जो आहे म्हणजे खिचडी एकशे पंचवीस ग्रॅम असायची आणि त्यांच्या पाकिटवरती दोनशे पन्नास ग्रॅम असं लिहिलेलं असायचं. तर टोटल हा सहा पूर्णांक सदतीस कोटींचा घोटाळा असल्याचं ईडीने सूरज चव्हाण यांच्यावरती आरोप लावलेला आहे. आणि सूरज चव्हाण यांची पहिल्या सत्रातली सुनावणी जी आहे ती झालेली आहे. मात्र आता आता दुसऱ्या सत्रातली सुनावणी जी आहे ती दुपारी तीन नंतर सुरू होईल. त्यामुळे सूरज चव्हाण यांच्यावरती आणखीन कोणते आरोप लावले जात आहेत आणि सूरज चव्हाण यांची चौकशी करता करता, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की सूरज चव्हाण जे आहेत ते मातोश्रीच्या जवळचे आहेत, आदित्य ठाकरे यांच्या निकटवर्ती आहेत, उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती आहेत. त्यामुळे सूरज चव्हाण यांची जर चौकशी होत असेल, त्यांच्या मोबाईलची चौकशी होत असेल तर कुठेतरी चौकशी करता करता हे मातोश्रीपर्यंत पण पोहोचू शकेल की काय, असंच आता चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली. मात्र सर्वात महत्वाचं म्हणजे सूरज चव्हाण जे आहेत त्यांच्यावरती जे आरोप लावण्यात आलेले आहेत त्याच्यावरती ईडीने जे आहे ते ज्या काही याचिका आणि जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यावरती सुनावणी ही दुसऱ्या सत्रात ज्या चालू होईल तेव्हा लक्षात येईल की सूरज चव्हाण यांना किती दिवसांसाठी जे आहे ते आणखीन ताब्यात किंवा अरेस्ट करून ठेवणार आहेत ईडीचे.
निश्चित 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 ज्योत्स्ना निश्चित ज्योत्स्ना, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.